नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहे ना? मजेतच पाहिजे. तर आता सध्या गणपतीची धामधूम सगळीकडे चालू आहे. आता आपण एका गणपतीचे दर्शन घ्यायला चाललेलो आहे खारघरला. तर तिथे असा सुंदर असा देखावा केलेला आहे जेजुरीचा. तर आपण तो पाहूया आणि तो देखावा कसा तयार केलेला आहे त्याचीसुद्धा आपण माहिती घेऊया. तर चला तर जाऊया खारघरला. आता आपण आलेलो आहे खारघरला, Akashdeep cooperative housing society, sector 21, Kharghar येथे अरविंद फाकटकर यांच्या घरी देखावा तयार केलेला आहे. तर आपण तो आता देखावा पाहूया. तर आता जाऊया आपण त्यांच्या घरी. तर आपण चाललेलो आहे लिफ्टमधून, 6व्या फ्लोअरला ते राहतात. चला आता लिफ्टमधून जाऊया आपण. 6वा फ्लोअर. चला आता आपण आलेलो आहे श्री अरविंद फाकटकर यांच्या घरी. हे त्यांचं असं घर आहे. असं सुंदर असं छान असं ते डेकोरेशनसुद्धा तयार केलेलं आहे. छान असं इथं सजावट केलेली आहे. तर आता आपण त्यांच्या घरी जाऊया.
या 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 या.
हां, नमस्कार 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 श्री अरविंद फाकटकर, स्वागत आहे
स्वागत आहे तुमचे. स्वागत तुमचं.
छान असं बालाजीचं इथं फोटो फ्रेमसुद्धा केलेली आहे. अतिशय मनमोहक असं मन प्रसन्न होतं पाहिल्यावर, आल्या आल्या एंट्री केल्या केल्या. हे पहा किती सुंदर असं वाक्य इथं लिहिलेलं आहे. हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. म्हणजे किती श्रद्धा आहे स्वामींवर हे याच्यावरून अधोरेखित होतं. गणपतीचा आपण देखावा पाहूया कसा केला आहे तो. आणि मग आपण हा पहा असा सुंदर असावा सोन्याची_जेजुरी तयार केलेली आहे श्री अरविंद फाकटकर यांनी. अतिशय मनमोहक असं गणपतीचं रूपसुद्धा आहे. असा सुंदर असा देखावा, सुंदर मनमोहक रूप, सुंदर अशी इथे फुलांची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. पाहू शकता तुम्ही. सुंदर अशी आकर्षक मांडणी, सुंदर असं अतिशय सुंदर मनमोहक रूप गणेशाचं पहा तुम्ही. सोन्याची_जेजुरी तयार केलेली आहे त्यांनी. आता ही जेजुरी त्यांनी कशी तयार केलेली आहे त्याच्या आपण थोडक्यात त्यांच्या आपण मुलाखत घेऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी ही सोन्याची_जेजुरी कशी तयार केली. त्यांच्या आपण आता मुलाखत घेऊया छोटीशी.
नमस्कार, ह्या आहेत श्री अरविंद फाकटकर, खारघर येथे राहतात ते आकाशदीप सोसायटीमध्ये. तर त्यांनी सोन्याची जेजुरी कशी तयार केलेली आहे आता ते आपल्याला ते सांगतील सोन्याची जेजुरी कशी तयार केली आहे. तर अरविंद फाकटकर, तुम्ही सांगाय तुम्ही हे डेकोरेशन कसं तयार केलेलं आहे?
हे बघा, हे डेकोरेशन आहे ना, हे पुठ्ठ्यापासून तयार केलेलं आहे आपण सगळं. पूर्ण पुठ्ठ्याचं, कुठल्याही प्रकारचा थर्मोकॉल लावलेला नाही. आणि याला बनवायला जवळजवळ महिनाभर लागलेला आहे मला. आतून लाईटिंग वगैरे अशी केलेली आहे की ती दिसत नाही वरून. आणि हा जो आहे आपण जेजुरीला जे मंदिर आहे तिथला जो आजूबाजूचा हे आहे सगळं ते दाखवलेलं आहे. हे आपण याच्यामध्ये आतमध्ये जेजुरीचा खंडोबा असतो ते तो भाग या, आणि वरती आपण जेजुरीचं मेन सोन्याची जेजुरीचा जो कळस बनवलेला आहे. हे जे बनवताना ना आपण एक याची टोपली असते ना, ती टोपली घेतलेली आहे आणि त्याच्यावर ते सगळं चिकटवलेलं आहे कागद, आणि अशा प्रकारे हा देखावा बनवलेला आहे. याला जवळजवळ बनवायला महिना लागलेला आहे मला. आणि कुठल्याही प्रकारचा थर्मोकॉल वगैरे याचा वापर न करता इको फ्रेंडली हे मखर बनवलेलं आहे.
म्हणजे तुम्ही पर्यावरण निर्माण केलं आहे आणि ते जे मागं जो तुम्ही जे लावलेलं आहे ते फार सुंदर अट्रॅक्टिव्ह आहे. तर त्याच्या मागे संकल्पना कोणाची आहे ते तुम्ही जरा सांगू शकता का?
ती संकल्पना माझीच आहे, कारण ज्या वेळेला आपण सोन्याची जेजुरी बनवतो त्यावेळेला त्याच्या मागं माझी प्रत्येक डेकोरेशनला एक थीम असते. तर ती थीम अशी होती की मला ते खंडेरायाचा फेटा आणि चंद्र हे पाहिजे होतं, त्याच्यामुळे ते मंदिराच्या बरोबर मागे यायला पाहिजे म्हणून मी ते फ्लेक्स बनवलेला आहे आणि तो बरोबर त्याच्या मागं आलेला आहे. आणि एकदम मूर्ती आम्ही इको फ्रेंडली आणलेली आहे, शाडूची मातीची मूर्ती आहे आणि ती बरोबर याच्यामध्ये एकदम व्यवस्थित राहिलेली आहे. हां, आमचं कुलदैवत आहे ना जेजुरी असल्यामुळे माझी कल्पना अशी होती की आपण जेजुरीचं मंदिर जो आहे ते बनवायचं आणि ते मंदिर बनवताना आपण कुठल्याही प्रकारचं निसर्गाला हानी पोचणार नाही असा वापर करायचा. म्हणजे कार्डबोर्डचा वापर केलेला आहे सगळ्या याच्यामध्ये, हे सगळं कार्डबोर्डचंच आहे. आणि भंडारा हा आपला जेजुरीवर सोन्याचा भंडारा उधळलेला असतो म्हणून आपण त्याला सोन्याची जेजुरी म्हणतो. आणि अशा प्रकारे आपण हा देखावा तयार केलेला आहे. आपला गणपती 10 दिवस असतो, त्यामुळे मला देखावा बनवायची पहिल्यापासून आवड आहे. वेगवेगळे देखावे बनवत असतो मी. केदारनाथचा बनवला होता आणि असे प्रत्येक वेळेला दरवर्षी नवीन नवीन देखावा बनवायचे मला कल्पना सुचतात आणि त्याप्रमाणे मी देखावे बनवतो.
खूप छान सोन्याची जेजुरीचा देखावा आपण पाहिलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे Karjat to badlapur. Like करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हे आपणास नम्र विनंती. धन्यवाद.